Shard pawar पूर्वीपासून फुले शाहू आंबेडकरवादी असल्याचं या देशाला भासवत आलेले आहेत. परंतु हे खरे फुले शाहू आंबेडकरवादी नाहीत. ते वरून जरी फुले शाहू आंबेडकरवादी असले तरी ते पक्के जातीवादी आहेत. रत्नागिरी येथे बोलताना शरद पवारांनी मराठा समाजाची मागणी योग्य आहे, मनोज जरांगेची मागणी योग्य आहे आणि मराठा समाजाच्या आरक्षणाला समर्थन त्यांनी दिलं. हे वक्तव्य करून ओबीसीच्या पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचं काम केलं. आरक्षणाच्या बाबतीमध्ये, बहुजनांच्या बाबतीमध्ये शरद पवारांची ही भूमिका कायमच राहिलेली आहे. मराठा समाज आणि ओबीसीमध्ये या महाराष्ट्रात वाद पेटलेला असताना कुठल्याही राजकीय पक्षानं या दोन्ही समूहामधले तेढ कमी व्हावेत म्हणून प्रयत्न केले नाहीत. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्रभर ओबीसी संवाद यात्रा काढून या दोन्ही समूहामध्ये तेढ कमी करण्याचा प्रयत्न केला. असा प्रयत्न शरद पवार यांनी कधीही केला नाही. उलट अशा तेढ वाढवण्यासाठी ते पाठबळ देण्याची भूमिका घेताना दिसत आहेत.